नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लंडनमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सात ठार, अठ्ठेचाळीस जखमी. जगभरातून या हल्ल्याचा निषेध. मागण्या प्रत्यक्ष पूर्ण झाल्याशिवाय संप मागे न घेण्याचा शेतकऱ्यांचा निर्धार. उद्या महाराष्ट्र बंदचं आवाहन. केंद्र सरकारच्या शेतकरी हिताच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी होत असल्याचा केंद्रीय कृषीमंत्र्यांचा निर्वाळा. राष्ट्रीय वयोश्री योजनेचा नागपुरात शुभारंभ. या योजनेसाठी अर्थसंकल्पात चारशे त्र्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद. अहमदनगर मनमाड मार्गावरच्या तिहेरी अपघातात पाच जण ठार, सात जण जखमी. थायलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताचा बी साई प्रणित अजिंक्य. चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत डकवर्थ लुईस नियमानुसार भारताचं पाकिस्तानपुढे दोनशे एकोणनव्वद धावांचं आव्हान. आणि राज्यात अनेक ठिकाणी कोसळल्या पावसाच्या सुखद सरी, वातावरणातला उष्मा मात्र कायम. नमस्कार, आणि आता सविस्तर वृत्त. लंडनमध्ये आज झालेल्या दोन दहशतवादी हल्ल्यांमधल्या मृतांची संख्या सातवर पोचली असून अठ्ठेचाळीस जण जखमी झालेत. जखमींमध्ये फ्रान्सच्या चार नागरिकांचा समावेश आहे. पोलिसांनी तिघा संशयितांनाही ठार केलं असून पुढचा तपास सुरू आहे. ऐतिहासिक लंडन पूल आणि बॉरो मार्केट इथे हे हल्ले झाले. पहिल्या घटनेत खालिद मसूद या गोऱ्या व्हॅन चालकानं वाहन वेगानं पादचाऱ्यांच्या गर्दीत घुसवलं. त्यानंतर त्याला पोलिसांनी ठार केलं. या घटनेनंतर लगेचच थेम्स नदीकिनारी तिघांनी लोकांना भोसकायला सुरुवात केली. या घटनेनंतर किमान वीस जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मार्चपासून लंडनमधला हा तिसरा दहशतवादी हल्ला आहे. बावीस मेला मँचेस्टर इथल्या हल्ल्यात बावीस जण ठार तर एकशे सोळा जण जखमी झाले होते. बावीस मार्चच्या हल्ल्यात सहा जण ठार झाले होते. ब्रिटनमध्ये येत्या आठ जून रोजी होणाऱ्या सर्वसाधारण निवडणुका नियोजित वेळापत्रकानुसारच होतील असं ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांच्याशी संपर्क साधून संवेदना व्यक्त केली. तसंच सहा मुस्लिम राष्ट्रांच्या नागरिकांना अमेरिका प्रवेशबंदीचं पुन्हा समर्थन केलं. आपल्याला सतर्क आणि कठोर राहण्याची गरज आहे, अतिरिक्त सुरक्षेसाठी प्रवेशबंदी हवी आहे असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही लंडन हल्ल्याचा निषेध केलाय. या हल्ल्यामुळे धक्का बसला अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे.
सरकारनं पोकळ आश्वासनं देऊन संप गुंडाळण्याचा प्रयत्न केला असा आरोप करत प्रत्यक्ष सर्व मागण्या पूर्ण होऊन हातात काही मिळाल्याशिवाय संपातून माघार घ्यायची नाही असा निर्धार व्यक्त करत संप सुरूच ठेवण्याचा निर्णय पुणतांबा इथल्या आंदोलकांनी घेतला आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी गेल्या पंचवीस मे पासून पुणतांबा इथे शेतकरी आंदोलन सुरू आहे. किसान क्रांतीच्या कोर कमिटीनं शेतकऱ्यांना विश्वासात न घेता सरकारशी साटलोटं करून संप मागे घेतल्याची घोषणा केली आणि शेतकऱ्यांची दिशाभूल केली असा आरोप करून कोर कमिटी सदस्यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून आंदोलकांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. शेतकरी आंदोलनाच्या पूर्वघोषित कार्यक्रमानुसार उद्या महाराष्ट्र बंद पाळण्यात येईल, त्यामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा असं आवाहन किसान क्रांती शेतकरी आंदोलकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. या संपाच्या पार्श्वभूमीवर आजही जिल्ह्यात ठिकठिकाणी शेतकऱ्यांचं आंदोलन सुरूच होतं. राज्यातल्या शेतकरी संपाची पुढची रणनीती ठरवण्यासाठी आठ जूनला नाशिक इथे बैठक होणार आहे. या बैठकीत खासदार राजू शेट्टी, रघुनाथ पाटील, कॉम्रेड अशोक ढवळे यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. याशिवाय पस्तीस शेतकरी आणि कामगार संघटनांचे प्रतिनिधीही सहभागी होणार आहेत. वाशी इथल्या बाजारात आज फळभाज्यांच्या दोनशे एकोणसाठ गाड्या आल्या तर पुण्यातही पहाटे सहा वाजेपर्यंत फळभाज्यांची नियमित आवक झाली. नऊशे गाड्या आल्याचं पुणे बाजार समितीनं कळवलं. दरम्यान शेतकऱ्यांच्या संपामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना सक्रिय होणार असल्याची घोषणा खासदार राजू शेट्टी यांनी आज कोल्हापुरात केली आहे. तसंच शेतकऱ्यांच्या या संपाला काँग्रेसचे नेते नारायण राणे यांनीही पाठिंबा दिला आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी राज्यातल्या शेतकऱ्यांनी सुरू केलेला संप अद्याप मागे घेण्यात आलेला नाही असं आज शेतकरी प्रतिनिधींच्या नाशिक इथे झालेल्या बैठकीत स्पष्ट करण्यात आलंय. आपल्या मागण्यांना पाठिंबा मिळवण्यासाठी उद्या महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली असून सर्व व्यापारी, दलाल तसंच शेतमाल उत्पादकांनीही या बंदला पाठिंबा द्यावा असं आवाहन आंदोलकांनी केलं आहे. हा संप कोणत्याही राजकीय पक्षाचा नसून तो शेतकऱ्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे असं महाराष्ट्र राज्य किसान सभेचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर अजित नवले यांनी म्हटलं आहे. सरकार नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. त्यांच्या कष्टांना आणि त्यांनी उत्पादित केलेल्या मालाला योग्य भाव मिळावा याकरता त्यांना चांगलं बी बियाणं तसंच इतर जोडधंदे उपलब्ध करून द्यायला सरकार कटिबद्ध आहे अशी ग्वाही कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज कोल्हापुरात दिली. सध्या राज्यात शेतकऱ्यांच्या संपाच्या निमित्तानं नको ते राजकारण केलं जात असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. राज्यात गेल्या पंधरा वर्षात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी सरकारनं शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले नाहीत, पण आता याच लोकांना शेतकऱ्यांबद्दल अपार कळवळा निर्माण झाल्याचं पाहून आश्चर्य वाटतं अशीही प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे.
केंद्र सरकारच्या कृषी मंत्रालयातर्फे शेतकरी कल्याणाच्या विविध योजना आखल्या गेल्या असून त्याची यशस्वी अंमलबजावणी देखील होतीये, असं केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री राधामोहन सिंग यांनी म्हटलंय. आज नागपुरात राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळ संचालित मदर डेअरी संयंत्राच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संयंत्राचं उद्घाटन केलं. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी उपस्थित होते. केंद्र सरकारनं आखलेल्या योजनांमध्ये नीम कोटेड युरिया प्रकल्प, मृदा आरोग्य पत्रिका, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना अशा योजनांचा समावेश असल्याचं राधामोहन सिंग यांनी यावेळी सांगितलं. गेल्या दहा वर्षापासून बंद पडलेल्या दूध डेअरीचं राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळाच्या माध्यमातून पुनरुज्जीवन झालं असून विदर्भ आणि मराठवाड्यात खऱ्या अर्थानं दुधाचं अर्थकारण सुरू झाल्याचं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. महामंडळाद्वारे पारदर्शक पद्धतीनं आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं दूध संकलन होत असून शेतकऱ्याला दूध जमा केल्याची मिळणारी पावती तसंच दहा दिवसात बँकेत जमा होणारा रकमेचा भरणा यामुळे भ्रष्टाचाराला वाव नसल्याचंही ते यावेळी म्हणाले. ज्येष्ठ नागरिकांच्या सशक्तीकरणासाठी केंद्र सरकार वचनबद्ध आहे, असं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत यांनी म्हटलंय. नागपुरात आज राष्ट्रीय वयोश्री योजनेचा शुभारंभ गेहलोत यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. देशातल्या ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी असलेली ही योजना आंध्र प्रदेश तसंच मध्य प्रदेशात याआधीच सुरू करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी सरकार बांधील असून या योजनेकरता यंदाच्या अर्थसंकल्पात चारशे त्र्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचं गेहलोत यांनी यावेळी सांगितलं. तसंच ही योजना या वर्षअखेरीपर्यंत दोनशे साठ जिल्ह्यांमध्ये पोचवण्याचं सरकारचं उद्दिष्ट असल्याचंही ते म्हणाले. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालच्या ज्येष्ठ नागरिकांना जीवन सहाय्यक उपकरणांचं वितरण त्यांच्या हस्ते आज करण्यात आलं. आमचं सरकार लोकांच्या भल्यासाठी काम करत आहे. याआधीचं संयुक्त पुरोगामी आघाडी सरकार फक्त मंत्र्यांच्या भल्यासाठी काम करत होतं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले आणि राज्याचे सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यावेळी उपस्थित होते. दिव्यांग व्यक्तींचं पुनर्वसन करून त्यांना स्वावलंबी करण्यासाठी नागपूर इथे सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक केंद्र उभारलं जाईल, अशी ग्वाही केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत यांनी दिली आहे. दिव्यांग व्यक्तींच्या संमिश्र प्रादेशिक केंद्राचा भूमिपूजन सोहळा आज नागपूर इथे गेहलोत यांच्या हस्ते पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. दिव्यांग व्यक्तींकरता आवश्यक साधनांची निर्मिती करणं आणि पायाभूत सेवा सुविधा पुरवणं हा या केंद्राचा मुख्य उद्देश असेल. या कार्यक्रमाला केंद्रीय रस्ते आणि भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी, सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
प्रदूषण आणि तंबाखू सेवन यामुळे कर्करोगाच्या रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होत आहे. या रोगावर मात करण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजनांबरोबरच संशोधन होणं गरजेचं आहे. म्हणूनच नागपुरात नव्यानं उभारलेल्या रुग्णालयांमुळे कर्करोगाच्या रुग्णांना अत्याधुनिक उपचार मिळतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. आज नागपुरात कामठी मार्गावरच्या अत्याधुनिक कर्करोग रुग्णालयाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. गरीब रुग्णांना मुंबईला जाऊन कर्करोगावर उपचार करणं अशक्य असतं, अशा रुग्णांना आता नागपुरातच या रुग्णालयामुळे विश्वसनीय उपचार मिळू शकतील असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. आयुर्वेद क्षेत्रात अविरत आणि निस्पृह सेवा देणाऱ्या वैद्यांचा आज केंद्रीय आयुष मंत्रालयाचे राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांच्या हस्ते आयुर्वेद गौरव आणि आयुर्वेद भूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. सांडू या विख्यात आयुर्वेद कंपनीच्या स्थापना दिनानिमित्त हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी वैद्य अनंत धर्माधिकारी आणि वैद्य मदन गुलाटी यांना आयुर्वेद गौरव तर वैद्य सुविनय दामले आणि वैद्य चंद्रकांत त्रिपाठी तसंच वैद्य मनोज उपाध्याय यांना आयुर्वेद भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. पुरस्कार सोहळ्यानिमित्त एकविसाव्या शतकातील आयुर्वेदाची उपयुक्तता आणि शक्ती या विषयावर आयोजित चर्चासत्रात शासनाच्या आयुर्वेद विभागाचे संचालक वैद्य कुलदीपराज कोहली यांनी आपले विचार मांडले.
आज आपलं काम व्यवस्थितपणे करत आहे. दे देशातच नाही, मगाशी म्हटल्याप्रमाणे परदेशात आज वेगवेगळ्या आयुर्वेदावर, होमिओपॅथीवर कॉन्फरन्स होऊन लोक आज आपली आयुष पद्धती स्वीकारण्यासाठी आज तयार झालेली आहेत. आणि त्यामुळे आयुष मंत्रालय अशा औषध तयार करण्याच्या क्षेत्रात म्हणा किंवा नवीन जे जे काय आहे की या याचा व्याप व्याप वाढावा, आयुर्वेदाचा व्याप वाढावा अशा पद्धतीने सगळ्यांना सहकार्य आपल्या स्कीमच्या, सेंट्रल स्कीमच्या माध्यमातून प्रयत्न करत आहे.
जैवसाखळीतले विविध प्राणी, पक्षी आणि निसर्गातल्या महत्त्वपूर्ण घटकांची ओळख नागरिकांना व्हावी या उद्देशानं पुणे रेल्वे स्थानकाच्या आवारातल्या भिंतींवर रंगीबेरंगी चित्र साकारण्यात आली आहेत. मध्य रेल्वे आणि पुणे वन विभागाच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात आलाय. याचं उद्घाटन खासदार अनिल शिरोळे यांच्या हस्ते आज झालं. यावेळी अभिनेता जॅकी श्रॉफ, मध्य रेल्वेचे तसंच वन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पुणे विभागातल्या मुख्य स्थानकांवरही असा उपक्रम राबवला जाणार आहे. पालकांनी आपल्या मुलांना निसर्गप्रेमाची जाणीव करून दिली तर त्यांच्या जैवविविधतेचं जतन करण्याची आवड निर्माण होईल असं मत जॅकी श्रॉफ यांनी यावेळी व्यक्त केलं.
केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं मुख्य प्रवाहापासून वंचित असलेल्या घटकांसाठी विविध सामाजिक योजना राबवल्या जातात. त्यापैकीच एक असलेली शबरी आवास योजना सध्या सिंधुदुर्गमधल्या कातकरी समाजासाठी वरदान ठरली आहे. त्याबाबतचा हा वृत्तांत.
रानोमाळ भटकून उदरनिर्वाह करणारा कातकरी समाज घर, शिक्षण, रोजगार यापासून वंचित राहिल्यानं त्यांचा सामाजिक विकास खुंटला आहे. मात्र सिंधुदुर्गमधल्या कातकरी समाजासाठी शबरी आवास योजना राबवल्यानं त्यांना आता हक्काचं घर मिळत आहे. या योजनेतर्फे आतापर्यंत पंधरा कुटुंबांना घरकुलांचं वाटप करण्यात आलंय. जिल्हाधिकारी उदय चौधरी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शेखर सिंग यांच्या हस्ते कातकरी कुटुंबांना नुकतंच घरपत्रक आणि चाव्या प्रदान करण्यात आल्या.
घर देण्यासाठी यांना भूखंड नव्हता आणि भूखंड नाही म्हणून महसूल यंत्रणेने संपर्क साधला आणि या ठिकाणी सौंदर्य गावामध्ये सव्वीस लोकांना भूखंड मिळवून दिलेला आहे आणि शासनाची शबरी आवास योजना म्हणून योजना मिळाली. एक लाख वीस हजार रुपये अनुदान मिळतं आणि ह्या एक लाख वीस हजार अनुदानामध्ये यांचे घरांचे प्रस्ताव केले आणि पंधरा कुटुंबामध्ये साठ लोकांचे आज इथे आपण कॉलनी बांधलेले, एक टाईप एका प्रकारचे पडले. यांना पाण्याच्या सुविधा, यांना इथे लाईट सुद्धा, इतर इतर कन्व्हर्जन्स स्कीम्स आपण या ठिकाणी देतो आहोत.
हक्काचं घर नसल्यामुळे कातकरी मुलं शिक्षणापासून वंचित होती. आता मात्र हक्काच्या घरामुळे मुलांनी शाळेत प्रवेश घेतलाय. राहायला निवारा आणि मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न सुटल्यानं कातकरी बांधव समाधान व्यक्त करत आहेत.
पहिल्यांदी इथं झोपडीत राहा, तिथे झोपडीत राहा, अशीच बरेच पुष्कळ वर्षे गेली. आता सगळ्यांच्या सहकार्याने आता चांगलं घर मिळालं आहे, चांगली जागा मिळाली. आता खुश आहे एकदम, म्हणजे एकदम खुश आहे आता इथं राहायला. जागा मिळेल, शेतीवाडी आता काय मिळेल ते काय मिळाली तर ते पुढचं आहे. ते मुलं आहेत शिक्षणासाठी, आता मुलं जातील इथं, जवळ शाळा आहे, म्हणजे सगळं वातावरणही व्यवस्थित आहे इथं.
संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कातकरी बांधवांसाठी शबरी आवास योजना राबवून त्यांचा सामाजिक विकास साधला जाणार आहे.
घटनेच्या आठव्या सूचीत सिंधी भाषेच्या समावेशाला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त राष्ट्रीय सिंधी भाषा प्रसार परिषदेच्या वतीनं काल राजभवन इथे एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला राज्यपाल चे विद्यासागर राव आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी उपस्थित होते. यावेळी अडवाणी यांनी राज्यपालांना कॅप्टन जॉर्ज यांचा इंग्रजी सिंधी शब्दकोश भेट दिला. शिक्षणमंत्री विनोद तावडे, गुजरातच्या महिला मंत्री निर्मला वाधवाणी, आशिष शेलार, सिंधी परिषदेचे निदेशक रवी टेकचंदानी, अरुणा जेठवानी आणि सिंधी समाजातले इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
पुण्याच्या ज्येष्ठ पशुवैद्य प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात येणारा डॉक्टर बी व्ही राव जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर वसंत नारायण जहागीरदार यांना पुण्याच्या पशुसंवर्धन कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर राणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सलग चाळीस वर्ष पशुवैद्य क्षेत्रात योगदान दिल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. शेतीसोबत जोडधंदा म्हणून शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे असं मत जहागीरदार यांनी यावेळी व्यक्त केलं. या कार्यक्रमात इतर पुरस्कारही प्रदान करण्यात आले. अशोक मुंडे यांना व्यंकटेश हॅचरीज उत्कृष्ट पशुपालन पुरस्कार, डॉक्टर अजय देशपांडे यांना उत्तरादेवी उत्कृष्ट कुक्कुटपालन पुरस्कार, डॉक्टर गुणवंत भडके यांना उत्कृष्ट पशुवैद्य पुरस्कार आणि डॉक्टर सतीश डिंगरसकार यांना गोरे उत्कृष्ट पशुविज्ञान अध्यापक पुरस्कार प्रदान करण्यात आले. अहमदनगर मनमाड महामार्गावर आज झालेल्या वाहनांच्या तिहेरी अपघातात तीन जण जागीच ठार झालेत तर नऊ जण जखमी झाले. अपघातात जखमी झालेल्यांना कोपरगाव जवळच्या आत्मा मलिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. त्यापैकी दोन जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय, त्यामुळे मृतांची संख्या पाच झाली आहे. कोपरगाव येवला तालुक्याच्या सीमेलगत आचलगाव फाट्यावर ही घटना घडली. गुजरातमधून शिर्डीकडे येणाऱ्या टाटा मॅजिक आणि कारला अवजड मालवाहू कंटेनरनं जोराची धडक दिल्यानं हा अपघात झाला. बँकॉक इथे झालेली थायलंड खुली ग्रां प्री बॅडमिंटन स्पर्धेच्या भारताच्या बी साई प्रणितनं जिंकली आहे. स्पर्धेच्या अंतिम सामन्यात साई प्रणितनं इंडोनेशियाच्या जोनाथन ख्रिस्तियाला सतरा एकवीस, एकवीस अठरा आणि एकवीस एकोणीस असं अटीतटीच्या झुंजीत नमवलं. ही लढत बहात्तर मिनिटं चालली. यावर्षी साई प्रणितनं हे दुसरं अजिंक्यपद पटकावलं आहे. एप्रिलमध्ये भारताच्याच किदंबी श्रीकांतला नमवून त्यानं सिंगापूर खुल्या ग्रां प्री बॅडमिंटन स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं होतं. आणि आता क्रिकेट. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि पाकिस्तान यांच्यात लढत सुरू आहे. पाकिस्ताननं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. भारतानं अठ्ठेचाळीस षटकात तीन बाद तीनशे एकोणीस धावा केल्या. मात्र पावसाच्या व्यत्ययामुळे डकवर्थ लुईस नियमानुसार पाकिस्तानपुढे एक्केचाळीस षटकात दोनशे एकोणनव्वद धावांचं आव्हान आहे. शिखर धवन अडुसष्ट धावांवर झेलबाद झाला. पावसाचा व्यत्यय आल्यामुळे हा सामना मध्येच थांबवावा लागला होता. सामना पुन्हा सुरू झाल्यानंतर रोहित शर्मा एक्क्याण्णव धावांवर धावचीत झाला. युवराज सिंग बत्तीस चेंडूत त्रेपन्न धावा करून तंबूत परतला. त्यानंतर मैदानात उतरलेल्या हार्दिक पंड्यानं लागोपाठ तीन षटकार मारत चांगली खेळी केली आणि धावसंख्येत भर टाकली. या सामन्यात विराट कोहली एक्क्याऐंशी तर हार्दिक पंड्या वीस धावा करत नाबाद राहिले. पाकिस्तानचा खेळाडू शहजाद बारा धावा करून पायचीत झाला तर बाबर आठ धावांवर झेलबाद झाला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा पाकिस्तानच्या दोन बाद एकसष्ट धावा झाल्या होत्या.
राज्यात पावसासोबत वीज कोसळण्याच्या चार घटनांमध्ये आठ जण दगावले आहेत. नाशिकमध्ये विजेच्या कडकडाटासह आलेल्या पावसामुळे आठ घरांचं नुकसान झालंय, तर तीन जणांचा वीज कोसळून मृत्यू झालाय. पावसामुळे बारा जनावरही दगावल्याचं वृत्त आहे. गेल्या चोवीस तासात मराठवाडा आणि दक्षिण कोकणात बहुतेक ठिकाणी, उत्तर कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी, तर दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळल्या. येत्या छत्तीस तासात दक्षिण कोकण आणि मराठवाड्यात बहुतेक ठिकाणी, उत्तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस, किमान अठ्ठावीस, नागपूर त्रेचाळीस आणि तीस, पुणे पस्तीस आणि चोवीस, औरंगाबाद छत्तीस आणि तेवीस, नाशिक तेहतीस आणि तेवीस, कोल्हापूर तेहतीस आणि चोवीस, रत्नागिरी तेहतीस आणि चोवीस, सोलापूर अडतीस आणि एकोणतीस आणि अमरावती कमाल एक्केचाळीस आणि किमान सव्वीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लंडनमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सात जण ठार, अठ्ठेचाळीस जखमी. जगभरातून या हल्ल्याचा निषेध. मागण्या प्रत्यक्ष पूर्ण झाल्याशिवाय संप मागे न घेण्याचा शेतकऱ्यांचा निर्धार. उद्या महाराष्ट्र बंदचं आवाहन. केंद्र सरकारच्या शेतकरी हिताच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी होत असल्याचा केंद्रीय कृषी मंत्र्यांचा निर्वाळा. राष्ट्रीय वयोश्री योजनेचा नागपुरात शुभारंभ. या योजनेसाठी अर्थसंकल्पात चारशे त्र्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद. अहमदनगर मनमाड मार्गावरच्या तिहेरी अपघातात पाच ठार, सात जखमी. थायलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताचा बी साई प्रणीत अजिंक्य. चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत डकवर्थ लुईस नियमानुसार भारताचं पाकिस्तानपुढे दोनशे एकोणनव्वद धावांचं आव्हान. आणि राज्यात अनेक ठिकाणी कोसळल्या पावसाच्या सुखद सरी, वातावरणातला उष्मा मात्र कायम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.